विनाकारण शिवीगाळ करण्यावरून सांगली शहरातील शास्त्री चौकात दोघा युवकावर एकाने कटरने हल्ला करून जखमी केले. ही घटना रविवारी अकरा ऑगस्ट रोजी सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी संशयित रघुनाथ माधव माळी, राहणार कोल्हापूर रोड, केंगार गल्ली, सांगली याला ताब्यात घेण्यात आले आहे. रात्री साडेनऊ वाजता माळी याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आले. नागराज रवी दोडमणी वय सत्तावीस आणि विशाल बाळासाहेब माळी असे जखमीचे नाव आहे. फिर्यादी नागराज दोडमणी कोल्हापूर रोड, भारतनगर, दुसरी गल्ली, सांगली येथे राहत असून रविवारी सकाळी शास्त्री चौकातील विशाल माळी यांच्या फुलाच्या दुकानासमोर आला होता. यावेळी तिघे तिथे संशयित रघुनाथ माळी होता. त्यांनी फिर्यादी शिवीगाळ केली. शिवीगाळ का करत आहेस असे फिर्यादीने संशयित रघुनाथ यास विचारले असता संशयित रघुनाथ याने त्याच्याजवळ असणाऱ्या कटरने फिर्यादीच्या पोटावर दोन ठिकाणी आणि छातीच्या डाव्या बाजूस वार करून फिर्यादीस जखमी केले. तेव्हा भांडण सोडवण्यासाठी विशाल माळी हे मध्ये गेले असता संशयित रघुनाथ याने विशाल माळी यांच्या डाव्या दंडावर कटरने वार करून जखमी केले. त्यांना तातडीने सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आले. सांगली शहर पोलिसांनी रघुनाथ माळी याला ताब्यात घेऊन त्याच्यावर गुन्हा दाखल केला आहे.